श्री छत्रपती शिवाजी महाराज जय! जय भवानी! भारत माता की जय!
शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय!
बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराविरोधात महाडमध्ये मानवी साखळी आंदोलन. महाडमधील हिंदूंच्या मानवी साखळी आंदोलनाला हिंदू बांधवांचा प्रचंड प्रतिसाद. महाड शहरासह बिरवाडी शहरात देखील हिंदू समाज बांधवांकडून मानवी साखळीचं आयोजन. बिरवाडी शहरातील आंदोलनाला देखील मोठ्या संख्येने हिंदू बांधवांचा प्रतिसाद. जगभरातील हिंदू बांधवांनी एकत्रित आंदोलन केलं तर बांगलादेशातील राजवट संपुष्टात येईल, महेश शिंदे यांचं वक्तव्य. आमच्या मानवी साखळी आंदोलनाचा संदेश महाराष्ट्र शासनामार्फत केंद्र सरकारपर्यंत जावा, डॉक्टर चेतन सुर्वे यांचं वक्तव्य. बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचार जोपर्यंत थांबणार नाहीत तोपर्यंत आंदोलन असंच सुरू राहील, परांजपे यांचं वक्तव्य. देशाचे पंतप्रधान यांनी बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार थांबवण्यासाठी प्रयत्न करावेत, बिपिन दादा महामुनकर यांचं वक्तव्य. बांगलादेशात हिंदू आणि अल्पसंख्याक यांच्यावर होणारे जिहादी अत्याचार यांच्या निषेधार्थ हिंदू आणि अल्पसंख्याक यांना न्याय रक्षणासाठी सकल हिंदू समाजाकडून संपूर्ण देशभरामध्ये आंदोलन होत असतानाच आता महाड तालुक्यातील महाड शहरामध्ये देखील मानवी साखळीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मानवी साखळीला महाडमधील नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला असून छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते संपूर्ण बाजारपेठेमध्ये बांगलादेशातील मी आणि अत्याचारी सरकारविरोधात घोषणाबाजी देत मानवी साखळीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. याला उदंड असा प्रतिसाद मिळाला असून सर्व जातीच्या लोकांनी यामध्ये सहभाग घेतला होता. या आंदोलनात महिला वर्गाचा देखील मोठा सहभाग पाहायला मिळाला. यावेळी बोलत असताना पत्रकार महेश शिंदे यांनी सांगितलं की जगभरातील हिंदू बांधवांनी एकत्र येऊन बांगलादेशातील जुलमी राजवटीच्या विरोधात आंदोलन केल्यास बांगलादेशातील जुलमी राजवट संपुष्टात येईल असा विश्वास व्यक्त केलाय. तर आमच्या मानवी साखळीच्या आंदोलनाचा संदेश महाराष्ट्र शासनामार्फत केंद्र शासनापर्यंत पोहोचवावा आणि केंद्र सरकारने कारवाई करावी अशी मागणी डॉक्टर चेतन सुर्वे यांनी केली आहे. जोपर्यंत बांगलादेशातील हिंदू बांधवांवरील अत्याचार थांबत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन असं सुरू राहील असा इशारा ज्येष्ठ समाजसेवक परांजपे यांनी दिलाय. तर देशाच्या पंतप्रधानांनी बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार थांबवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी बिपिन दादा म्हणून महामुनकर यांनी केली आहे. तर अशा प्रकारचे मानवी साखळी आंदोलन महाड तालुक्यातील बिरवाडी शहरात देखील हिंदू बांधवांना मार्फत करण्यात आलंय. बिरवाडी शहरात देखील मोठ्या संख्येने हिंदू समाज बांधव रस्त्यावर उतरून सातवं आंदोलन करतानाचं चित्र पाहायला मिळालं. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
बांगलादेशमधील जे हिंदूंवरती आण्विक अत्याचार होत आहेत, त्या अत्याचारांच्या विरोधात आज महाडमध्ये ही मानवी साखळी आम्ही इथं निर्माण केलेली आहे.
या मानवी साखळीच्या माध्यमातून आम्ही त्या जुलमी राजवटीचा निषेध करत आहोत की जी राजवट आज बांगलादेशमध्ये निर्माण झालेली आहे आणि हीच परिस्थिती पुन्हा कुठे भारतामध्ये निर्माण होऊ नये याची जाणीव प्रत्येक हिंदूंना झाली पाहिजे. आणि त्या आमच्या बांगलादेशी हिंदूंसाठी आज आम्ही इथे एकवटलेले आहोत. सगळ्या प्रकारच्या जातीची लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळं मोदींनी सांगितल्या पद्धतीनं एक है तो सेफ है ही संकल्पना आज आम्हाला सगळ्यांना अंगीकारली पाहिजे आणि ह्याचा प्रत्यय आज आपल्याला बांगलादेशमध्ये येत आहे. उद्या भूतो न करो भारतामध्ये सुद्धा अशी परिस्थिती निर्माण झाली तर या परिस्थितीला सुद्धा तोंड देण्याची आपल्यामध्ये ताकद निर्माण हो, यासाठी आज आम्ही सगळे इथे एकवटलेले आहोत. आणि हा संदेश पूर्ण जगामध्ये गेला पाहिजे. सगळ्या जगामधल्या सगळ्या देशांमध्ये अशाच पद्धतीने निषेध झाले पाहिजेत, तरच या बांगलादेशमधील ही जी राजवट आहे, जुलमी राजवट, तिला कुठेतरी शासन बसेल आणि तिथल्या हिंदूंना न्याय मिळेल.
बांगलादेशमध्ये जे गेले अनेक काही महिने जे हिंदूंवर अत्याचार चालू आहेत, या अत्याचाराचा निषेध म्हणून आज या महाड शहरामध्ये ही मानवी साखळीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. सर्व हिंदू बांधवांकडून ह्या साखळीचं नियोजन करण्यात आलं आहे. याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे सर्व जातींचे लोक समाविष्ट झालेले आहेत आणि उत्स्फूर्तपणे अशी ही एक साखळी तयार झालेली आहे. आणि ह्याचा संदेश हा जेणेकरून महाराष्ट्र शासनापर्यंत जावा आणि तो महाराष्ट्र शासनाकडून सेंट्रल गव्हर्नमेंटकडे जावा आणि सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जे सरकार आहे त्यांनी ह्या गोष्टीचा याची दखल घेऊन आंतरराष्ट्रीय पातळीवर ह्या गोष्टीचा ह्याची दखल घेतली जावी आणि बांगलादेशामधल्या जे हिंदू आहेत त्यांना त्याचं संरक्षण मिळावं, त्यांच्यावर होणारे अत्याचार थांबावेत, याकरता अशा प्रकारची साखळी आपण आज या महाड शहरामध्ये याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
बांगलादेशमध्ये हिंदूंवर जो अत्याचार होतोय त्या अत्याचाराच्या विरोधात एक प्रतिकात्मक निषेध म्हणून ही मानवी साखळी तयार केलेली आहे. त्याकरता आम्ही सगळे नागरिक उत्स्फूर्तपणे इथे या मानवी साखळीमध्ये सहभागी झालेलो आहोत.
बांगलादेशमध्ये हिंदू बांधवांवर जे अत्याचार केले जात आहेत त्याच्या निषेधार्थ ही संपूर्ण महाडकरांनी मानवी साखळी निर्माण केलेली आहे. त्यात संपूर्ण महाडकर जनतेने सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन मी या ठिकाणी करतो.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांना त्रिवार वंदन करतो. आज मानव साखळी ह्या ऐतिहासिक भूमीमध्ये तयार झालेली आहे. आपणा सर्वांना ज्ञात आहे की जो बांगलादेश या हिंदूवरती अमानुषपणे अत्याचार करतायत आणि या अत्याचाराच्या विरोधात आज खऱ्या अर्थानं या शहरामध्ये, महाड शहरामध्ये मानव साखळी सुरू आहे. आपल्याला सर्व ज्या पद्धतीने अमानुष हत्या होते त्याचा निषेध करण्याकरता ही मानव साखळी आज इथे केली जात आहे. जो हिंदुओं की बात करे वही देश पर राज करे. आता कुठल्याही परिस्थितीमध्ये या बांगलादेशनी हे अत्याचार थांबवावेत. माननीय मोदी साहेबांनी सुद्धा याबाबत विचार करून निश्चितपणे आपला एक चांगला विचार घेऊन त्यांच्यावरती कारवाई करावी असं आमचं मागणं आहे.
वंदे भारत माता की जय! भारत माता की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे.